नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. बातमी जी आहे ती दहावीच्या आणि बारावीच्या विद्यार्थ्यांच्या संदर्भात आहे. यावर्षी जर तुम्ही दहावीला असाल किंवा बारावीला असाल, दहावी आणि बारावीची परीक्षा देणार असाल मार्च 2025मध्ये किंवा फेब्रुवारी 2025मध्ये, तर तुमच्यासाठी ही व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे. कारण ही जी बातमी आहे ती एका वृत्तपत्रामध्ये आली होती पुढारी मागच्या महिन्यामध्ये, तर आज त्याच्यावरती डिस्कस करतो. ॲक्च्युली मागच्या महिन्यात मला डिस्कस करायचं होतं पण वेळ नाही मिळाला, त्यामुळे आज चर्चा करूयात. बघा मित्रांनो, विद्यार्थ्यांना दोन सत्रांमध्ये परीक्षेची संधी असण्याची शक्यता आहे. कदाचित दहावी बारावीची बोर्डाची परीक्षा दोन सत्रात होईल की काय, अशा प्रकारची या ठिकाणी बातमी या ठिकाणी आपल्याला दिसते. किंवा दहावी आणि बारावीची परीक्षा लवकर होणं शक्य आहे, अशा प्रकारची सुद्धा चिन्ह या ठिकाणी दिसू शकतात. त्यामुळे आपल्याला अभ्यासाला लवकर लागणं गरजेचं आहे. तर नेमकी काय परिस्थिती आहे, नेमकी ही जी सिस्टीम आहे ती कधीपासून सुरू होईल, या वर्षीच दोन सत्रांमध्ये परीक्षा होईल का, की बाबा पुढच्या वर्षी दोन सत्रांमध्ये परीक्षा होईल का, तर नेमकं काय चित्र आहे ते आपल्याला ही बातमी समजूनच घेतल्यावरती मिळेल. तर बघा या ठिकाणी आपण पुढे जाऊयात. पुढे बघा या ठिकाणी ही बातमी आपल्याला दिसते, ही बातमी आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. कदाचित तुम्हाला दिसत नसेल तर मी थोडंसं झूम करतो. बघा इथून आपण सुरुवात करूयात. बघा या ठिकाणी जर आपण बघितलं तर एकच मिनिटं फक्त, हा एक आपण पेन घेऊ थोडासा, म्हणजे जरा बरं पडेल. हा बघा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार दहावी आणि बारावीची परीक्षा सत्रांमध्ये विभागून घेणे राज्य मंडळाला अडचणीचे ठरणार असल्याने मंडळाने सध्याच्या दहावी आणि बारावीच्या परीक्षांचे वेळापत्रक ताळेबंद करून दोनदा घेण्याबाबत विचार सुरू केला आहे. म्हणजे दहावी आणि बारावीची परीक्षा दोनदा घेण्याचा एक निर्णय किंवा प्रयत्न आहे सरकारचा, कारण बऱ्याच ठिकाणी बऱ्याच राज्यांमध्ये किंवा CBSE board आहे का, काही बोर्डांनी दहावी आणि बारावीची जी बोर्डाची परीक्षा आहे ती दोन सत्रांमध्ये घेण्याचं ठरवलेलं आहे. आणि नव्या शैक्षणिक धोरणानुसार ही परीक्षा होणार बोर्डाची, परंतु ती दोन सत्रांमध्ये होण्याची दाट शक्यता आहे. तर त्या अनुषंगाने हालचाली चालू आहेत, परंतु काही अडचणी येत आहेत का आपल्याला, नेमक्या कुठल्या अडचणी येतात महाराष्ट्र बोर्डाला आणि त्याच्यावरती काय तोडगा आहे ते बघूयात. त्यामुळे येत्या शैक्षणिक वर्षाची दहावी आणि बारावीची परीक्षा 15 ते 20 दिवसांनी लवकर सुरू होण्याची शक्यता आहे. बघा या ठिकाणी काय दिसतंय की येत्या शैक्षणिक वर्षाची म्हणजे या वर्षी जर आपण बघितलं दहावी आणि बारावीची जी परीक्षा आहे ती 15 ते 20 दिवसांनी लवकर सुरू होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे दहावीची परीक्षा जी आहे आपण जर बघितलं तर दरवर्षी मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सुरू होते. यावर्षी 1 मार्चला सुरू झाली होती. कदाचित पुढच्या वर्षी येत्या वर्षामध्ये ती 15 फेब्रुवारीला सुरू होईल अशा प्रकारची शक्यता या ठिकाणी दिसते. म्हणजे 15 ते 20 दिवस बोर्डाची परीक्षा लवकर सुरू होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे जुलैमध्ये होणारी पुरवणी परीक्षा जूनमध्ये घेण्याबाबत चाचपणी सुरू आहे. म्हणजे जी पुरवणी परीक्षा म्हणजे दहावीची परीक्षा झाल्यानंतर ज्यावेळेस निकाल लागतो, निकाल लागल्यानंतर काही विद्यार्थी नापास होतात, अनुत्तीर्ण होतात, त्या विद्यार्थ्यांची परीक्षा दरवर्षी जुलैमध्ये होते, तर यावर्षी जूनमध्ये घेण्याची शक्यता आहे किंवा प्रयत्न चालू आहेत. या पद्धतीमुळे विद्यार्थ्याला फेब्रुवारी आणि जून अशा दोन सत्रांमध्ये परीक्षेची संधी मिळणार आहे. ओके, राज्य मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी 12वीचा निकाल जाहीर केल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधला. फेब्रुवारी मार्च सत्रातील परीक्षेच्या निकालात कमी गुण मिळाल्यानंतर विद्यार्थ्यांना श्रेणी सुधाराची संधी दिली जाते. त्याचप्रमाणे अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांनाही उत्तीर्ण होण्याची संधी मिळते. या पार्श्वभूमीवर राज्य मंडळाकडून आगामी फेब्रुवारी मार्च महिन्यात सुरू होणारी परीक्षा 15 ते 20 दिवस अगोदर म्हणजेच फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात आयोजित करण्याबाबत चाचपणी सुरू आहे. असे झाल्यास 12वीची परीक्षा वेळेत संपून निकाल मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जाहीर होईल, तर दहावीच्या परीक्षेचा निकाल जो आहे तो मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात जाहीर होईल. त्यानंतर जूनच्या शेवटच्या आठवड्यात दहावी आणि बारावीच्या परीक्षा होतील, त्यानंतर लगेचच निकाल जाहीर होईल. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना दोन संधी मिळतील. म्हणजे विद्यार्थ्यांना दोन संधी म्हणजे सेमिस्टर पॅटर्न म्हणजे विद्यार्थ्यांना दोन संधी. आता समजा पहिली परीक्षा दिली, दुसरी परीक्षा दिली, तर ज्या परीक्षेत त्याला जास्त मार्क आहेत ते मार्क पुढच्या ॲडमिशन प्रोसेससाठी घेतले जातील किंवा ग्राह्य धरले जातील, अशा प्रकारची सिच्युएशन आहे. त्यामुळं मुलांची टक्केवारी वाढणं किंवा श्रेणी सुधारणं, तुमची टक्केवारी सुधारणं यासाठी ही परीक्षा घेण्याचा निर्णय आहे. म्हणजे आपली परीक्षा यावर्षी लवकर होण्याची शक्यता आहे, लवकर होऊ शकते आणि ती परीक्षा लवकर झाल्यानंतर मग पुढची परीक्षा होईल, ती परीक्षासुद्धा विद्यार्थी देऊ शकतो. आपले मार्क कमी आहेत असं वाटल्यास मार्क जर त्याला वाढवायचे असतील तर तो अभ्यास करून पुन्हा परीक्षा देऊ शकतो. पुढे बघा आणखी काही महत्त्वाच्या 2-3 गोष्टी आहेत. बघा, सत्रनिहाय परीक्षा अडचणीच्या. आता इथं काय म्हटलं गेलं की सत्रनिहाय परीक्षा अडचणीच्या आहेत असं महाराष्ट्र बोर्डाकडून म्हटलं जाते. बघा, दहावी आणि बारावीच्या परीक्षेला सुमारे 32 लाख विद्यार्थी बसतात. म्हणजे दहावीला जवळपास 16-17 लाख किंवा 15-16 लाख आणि बारावीला 15-16 लाख विद्यार्थी असतात आपल्या दरवर्षी. ही संख्या खूप मोठी आहे. अशावेळी परीक्षा ही विभागून सत्रनिहाय घेतल्यास शिक्षक, कर्मचारी आणि राज्य मंडळाच्या अधिकाऱ्यांचा वेळ हा परीक्षेचे आयोजन करण्यापासून ते निकाल जाहीर करण्यापर्यंत जाईल, म्हणजे बराचसा वेळ जाऊ शकतो. म्हणजे जर सेमिस्टर पॅटर्न घेतलं, बाबा दिवाळीमध्ये एक परीक्षा 6 महिन्यानंतर आणि नंतर परत दुसरी परीक्षा, तर इथं खूप खर्चिक आहे आणि त्याचबरोबर बराचसा वेळ खाऊपणा असू शकतो या सगळ्या प्रोसेसमध्ये, असं महाराष्ट्र बोर्डाचं म्हणणं आहे. ही संपूर्ण प्रक्रिया सत्रनिहाय करायचे असल्यास भरपूर वेळ जाणार आहे. याचा विपरीत परिणाम शैक्षणिक अध्यापनावरती होऊ शकतो, असेही गोसावी यांनी म्हटले आहे. ॲक्च्युली कसं असतं, आपली जी परीक्षा आहे साधारणतः महिनाभर चालते. दहावी बारावीची जर दहावीची जर बघितली तर महिनाभर चालते आणि बारावीची सुद्धा महिनाभर चालते. दहावीची परीक्षा 1 मार्चला सुरू होऊन 26 मार्चला संपली होती यावर्षी, म्हणजे 26-27 दिवस तर असेच जातात. त्यामुळे जवळपास पहिल्या सत्रातला संपूर्ण महिना आणि दुसऱ्या सत्रातला संपूर्ण महिना असे जवळपास 2 महिने जाऊ शकतात आणि याचा परिणाम अध्यापनावरती होऊ शकतो. मग ती परीक्षा होणार, मग निकाल लागणार, या सगळ्या गोष्टी असतात, त्यामध्ये बराचसा वेळ जाऊ शकतो असं बोर्डाचं या ठिकाणी म्हणणं आहे. पुढे बघा, दोन्ही यंत्रणांशी संवाद साधून परीक्षेचे नियोजन. बघा, नॅशनल टेस्टिंग एजन्सी बरं का, JEE परीक्षा 2 सत्रात घेण्यात येते बरं का. JEE परीक्षा जी आहे ती 2 सत्रांमध्ये घेण्यात येते, आपल्याला माहिती आहे. त्यामुळे विद्यार्थ्याला दोनदा परीक्षेची संधी मिळते.
सर्वाधिक गुण असलेल्या परीक्षेचे गुण हे पुढे JEE ॲडव्हान्ससाठी ग्राह्य धरले जातात किंवा ग्राह्य धरण्यात येतात. राज्य सामायिक परीक्षा कक्षाकडून म्हणजे CET sale आणि नॅशनल टेस्टिंग एजन्सीकडून पदवी अभ्यासक्रमाच्या CET परीक्षा घेण्यात येतात. त्यामुळे दोन्ही यंत्रणांशी संवाद साधून परीक्षेचे नियोजन करावे लागणार आहे. त्यानंतर दोनदा परीक्षा शक्य आहे. म्हणजे दोनदा परीक्षा जरी घ्यायची झाली सेमिस्टर पॅटर्नप्रमाणे तरी थोड्याशा अडचणी निर्माण होऊ शकतात. महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यांची संख्या खूप जास्त आहे. त्याचबरोबर दोन सत्रामध्ये घेतल्यामुळे वेळ खाऊपणासुद्धा आहे, वेळसुद्धा बराचसा जाऊ शकतो. त्यामुळे महाराष्ट्र बोर्डाने एक मॉडेल, एक प्रस्ताव असा या ठिकाणी पुढे दिलेला आहे, तो म्हणजे की आम्ही या वर्षीची बोर्डाची परीक्षा लवकर घेतो आणि नंतर दुसरी परीक्षा जूनमध्ये घेतो, अशा प्रकारे एक प्रस्ताव या ठिकाणी मांडला आहे. परंतु नेमकं काय होतंय पुढे त्याची आपल्याला वाट बघावी लागणार आहे. लवकरच एखादा निर्णय जर कळाला तर बघूयात आपण. अजूनपर्यंत यावरती कुठलाही GR आलेला नाही की बाबा या वर्षीपासून कंपल्सरी अशा प्रकारे होऊ शकतं. या सगळ्या शक्यता आहेत. ओके, परंतु हे बदल यावर्षी होतील की पुढच्या वर्षी होतील की त्याच्या पुढच्या वर्षी होतील हे सांगता येत नाही. आता यावर्षीसाठी अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारची शक्यता म्हणजे फक्त शक्यता वर्तवण्यात येते आहे की 15 ते 20 दिवसांनी लवकर होण्याची शक्यता आहे असं सांगण्यात येत आहे, परंतु कन्फर्म अजूनपर्यंत तसं झालेलं नाही आहे. ज्यावेळेस कन्फर्म होईल त्यावेळेस आपण या ठिकाणी चर्चा करूयात पुन्हा एकदा. परंतु लक्षात घ्या, कन्फर्म होईल ना होईल, पण आपण असं समजायचं की कदाचित लवकर असू शकते दहावी आणि बारावीची बोर्डाची परीक्षा यावेळेस. तर त्या अनुषंगाने आपण आपल्या तयारीमध्ये राहायचं आहे. आपण आपला अभ्यास जो आहे तो वेळेच्या अगोदर पूर्ण करून परीक्षेच्या अनुषंगाने तयार राहायचं आहे. ओके, तर मित्रांनो आपण आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आणि तुम्ही अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.